कोल्हापूर येथे आलेलो आहे. मीरा डेअरी फार्मचे ओनर पण आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आपला परिचय करून द्या.
माझे नाव सूरज बाजीराव खोत, राहणार विकासवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
ठीक आहे. तर मंडळी, आज आपण या फार्मवरती लाईव्ह मिल्किंग करणार आहोत. जे शेतकरी मित्र म्हणतात की मुर्रा म्हशी एवढ्या दूध देत नाहीत, तो भैया ये भैंस कितने दूध देगी?
ये भी 6 से 7 लीटर दूध देगी.
6 से 7 लिटर.
हाँ.
तर मंडळी बघा, आपण म्हशी पण जरा फिरून बघूयात. दादा, आता काय रेंजच्या म्हशी आहेत?
इथं आमच्या फार्मवरती आता 1,20,000 ते 1,60,000 पर्यंत म्हशी आहेत.
1,20,000 ते 1,60,000 पर्यंत म्हशी आहेत.
म्हशी आहेत.
बरं, आता ही जर म्हैस 7 लिटर दूध देत असेल, आपण मोजून पण बघूयात, तर काय किमतीला जाऊ शकते?
1,45,000.
1,45,000.
हा, यामध्ये आणि कमी जास्त होणार.
यामध्ये कमी जास्त होणार अजून.
कमी कमी.
एक मिनिट. तर बघू शकता मंडळी, हिचे लाईव्ह मिल्किंग चालू आहे. तर आता आपण त्या साईडतून म्हशी बघून घेऊयात, तर कशा कशा काय काय.
चल.
तर मंडळी, आपण इथं व्हिडिओ देखील शूट केलेला आहे, त्याच्यात आपण लाईव्ह मिल्किंग पण केले आणि खरोखर किती दूध देत आहेत आणि हे आपण लाईव्ह पण करतोय, जेणेकरून शेतकऱ्यांना अजून विश्वास बसावा. तर दादा, आता ही पहिल्या वेताची म्हैस आहे का दुसऱ्या वेताची?
दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या.
तर काय सांगता, हिची काय किंमत जाईल शेतकऱ्यांना?
याची 1,35,000 ते 40,000.
1,35,000 ते 40,000. दूध काय देऊ शकते?
ही 12 12 लिटर.
12 लिटर. बर, तर आता काय होतंय, बऱ्याच ठिकाणी म्हशी मिळत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी फसवणूक पण होते, तर इथं काय तशा गोष्टी होतील का?
होय, बरोबर. नाही नाही, एक दोन तीन धारा तुम्ही चेक करूनच तुम्ही म्हशी खरेदी करा.
हां,
म्हणजे तुम्हाला कळेल पण कसं किती दूध देते, खरंच देते काय तेवढी काय.
बर बर बर. आता ह्या 2 नंबर म्हशीचं काय होऊ शकतं?
आताच आम्ही आता मिल्किंग याचा लाईव्ह केलेलं आहे.
बर,
त्याच्या 7 ते 7.5 लिटर दूध झालेलं आहे.
7 ते 7.5 लिटर. बरोबर आहे. तर मंडळी, या म्हशीचा आपण व्हिडिओमध्ये आपला जो लॉंग व्हिडिओ येतो चॅनलला पोस्ट होतो, तर त्याचं आपण या म्हशीचं लाईव्ह मिल्किंग केलं त्याच्यात तर 7.5 लिटर दूध दिलेलं आहे एका टायमाचं, म्हणजे 15 लिटरची म्हैस आहे आणि वासराला सोडून तेवढं दूध आपल्याला मिळालंय.
हा, मिळालं.
तर दादा, आता ह्या ज्या म्हशी उतरून किती दिवस झालं, म्हणजे हरियाणातून इथं पोच किती दिवस झालं?
आता 2 ते 3 दिवस झालेले आहेत.
2 ते 3 दिवस आणि आता एवढं दूध चालू आहे.
चालू.
बरं, तर याच्यात काय दुधात ग्रोथ होऊ शकते का?
हा, नक्कीच होऊ शकते, कारण जास्त प्रमाणात म्हणजे हिरवा चारा वगैरे झाला तर अजून वाढू शकते.
बरोबर आहे. आता सध्या म्हणजे मित्रांनो पाहिजे तशा सेट झालेल्या नाहीत म्हशी, आत्ताच एवढ्या दुधावर आहेत आणि चारा पण जास्त खायनात, पण एक 4 ते 5 दिवसात ज्यावेळेस पूर्णपणे सेट होतील तर एक चांगल्या पद्धतीचं दूध पण काढतील म्हशी. तर मंडळी बघू शकता, तिकडं पण पूर्ण म्हशी आहेत. आता भैया कितना लिटर निघा टोटल मिला?
टोटल अभी तो निकाल रहा हूँ, ये 6 से 7 लीटर के दूध देगी।
हाँ ठीक आहे.
हम्म।
तर मंडळी बघा, वासराला सोडून एवढं दूध निघतंय. आपण कंटिन्यू आता इथं थांबूयात. भैया अभी इस भैंस को खुराक क्या क्या जाता है?
खुराक जो है 3.5 kg time का डालता हूँ।
हाँ.
सरकी 2 किलो और 1.5 किलो जो है चुनी, चना का चुनी।
ठीक है.
हम्म।
तर मंडळी बघू आपण हिचं पूर्णपणे शेवटपर्यंत दूध बघूयात. आणि हे दूध आपण आता बरेच ठिकाणी काय होते, फसवणूक होते की याच्यासोबत पण आपण फेसासोबत काय बघतेत दूध आणि आपण थंड करून तेच दूध किती भरतंय ते पण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. दादा, या म्हशीची काय किंमत होईल?
ही पण त्याच रेंजची आहे, म्हणजे एक 35 ते 45 पर्यंत असते.
35 ते 45.
45.
बर, म्हणजे सरासरी एक आपण किंमत काढायला गेलं तर 1.35 ची बसेल, 1.35 1.40.
हां. एक आहे.
आता बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की मग आम्हाला आता नवीन जे दूध उत्पादक आहेत त्यांनी काहींनी गायी विकलेत, काही नवीन स्टार्टअप असतात आपले जसे तरुण असतात तर त्यांचं नवीन स्टार्टअप असतं, तर काय होतंय की ते 10 म्हशी एकदाच खरेदी करतात.
हां. हम्म. हम्म.
तर मग 10 म्हशी जर खरेदी करायचं झालं तर तुमच्याकडे 10 म्हशी तशा अवेलेबल होतील का? एक गॅरंटेड पूर्णपणे?
हा, होतील का? गॅरंटेड त्यांना दूध पूर्ण बघूनच केलं.
जर काय फसवणूक झाली तर?
नाही, त्यांना काय असं काय फसवणूक नाही होणार, कारण दूध इथं Live त्यांना चेक करूनच दिले जातं.
हां, दूध चेक करून दिलं जाईल. बरं. तर मंडळी बघा, फसवणूक काहीच नाही आणि पूर्ण म्हशी क्वालिटीच्या तुम्ही शिंगाला बघू शकता. बघा ही सुद्धा म्हैस बघा जी मिल्किंग जास्त ब्युटीवर जाताल तर किंमत जास्त लागेल इथं, त्यांचं असं म्हणणं आलं आपल्याला.
जास्त एकदम म्हणजे लोक काय करतात की त्याची दिसण्याच्या ह्याच्यावरून ते जातात, पण दूध तेवढंच देत नाहीत त्यांना.
हां हां.
इधर देखो भाई,
हे असं नाही.
अभी कितना हो गया दूध?
हमारा होने वाला है, इसके लिए बोल रहा हूँ, देखो।
हाँ हाँ हाँ. तर मंडळी, बकेट कितने लीटर की है?
बाकी 9 लीटर की है।
9 लीटर की बकेट है.
हम्म। भर के की डालो।
बकेट माप
रहने दो, हो गया। रहने दो, रहने दो, हो गया।
इथंच माप पण आहे.
माप.
पूर्ण मंडळी बघा, एक ताजे जनलेले आहेत सगळे वासरं, बघू शकता तुम्ही. छोटे छोटे पिल्ले आहेत एकदम, हे बघा. तर आता आपण दूध पण मोजूयात, जेणेकरून आपल्याला कळेल की या म्हशीने दूध किती दिलं. तुम्ही या म्हशीचा बांधा बघू शकता, मागचा पूर्ण बांधा बघू शकता, चौक बघू शकता. एक पूर्ण चांगली म्हैस आहे क्वालिटीला. ही पण बघा म्हैस, आणि कासाला पण चांगल्या म्हशीत, पूर्ण सडामध्ये पूर्ण पूर्ण हरियाणामधलेच माल आहे.
हा, पूर्ण.
जो पलीकडला तो आहे तो
तो पण हरियाणामध्ये.
ठीक आहे. तर मंडळी बघा, पूर्ण गच्च 9 लीटरची बकेट भरली. भैया, अभी जो अभी इसके साथ कितना भरेगा दूध, जो ये ऊपर का फेस है?
ये ऐसा 9 लीटर भरेगा।
हाँ,
आप फेस खत्म करके जो है उसको 6 से 7 लीटर के बीच में दूध है।
ठीक है, अभी दिखाओ जरा. तर मंडळी बघा, फेसासोबत आणि रुको रुको रुको, मतलब फेस के साथ एक बार गिन के लो, मतलब सभी किसान भाइयों को अपने पता चलेगा, हाँ विश्वास पटेगा.
फेस विश्वास होना चाहिए। हाँ, ये देखो फेस के साथ।
1, 2, 5, 6, 7, 8 आणि वर अर्धा लिटर, 8.5 लिटर दूध भरले. तो अभी इसको ठंडा करके दिखाओ दादा. एकदा पत्ता सांगा आपल्याला, पत्ता विचारतात संतोष दादा आपले Live आहेत आणि ते पत्ता विचारतात म्हशी विक्री खरेदीसाठी.
विकासवाडी.
विकासवाडी,
विकासवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
ठीक आहे. तर मंडळी बघा, आता हेच दूध आपण थंड करून बघणार आहोत. तर भैया इसको ठंडा करो अभी दूध,
केना केना.
नहीं इधर करते
इथं इथं इसको थंडा करो. नाही नाही, ते माप माप काढा.
माप हटाओ।
आपण फेसासोबत बघितलं तर 1 ते 1.5 लिटर वरती आपल्याला जास्त मिळतं.
आपले आनंद दादा म्हणतात, बरेच जण म्हणतात की मुर्रा म्हैस गाभण राहत नाही. तर दादा असं काही नाही, संगोपनावरती डिपेंड असतं. संगोपन आपण चांगल्या पद्धतीचं केलं तर मुर्रा म्हशी लवकर कन्सिव्ह होऊन त्यांचा भाकड काळ पण कमी असतोय. किती लिटर झालं दादा आता?
5,
5.
5 लिटर झाले मित्रांनो. हे 6 लिटर आणि हे 7.
7।
7 7.5 लिटर.
बघू शकता.
7.5च्या वरती आहे.
बघा, 7.5 पहिल्यांदा तर फेसासोबत भरलेलं 8.5 लिटर, 1 लिटरचा फरक पडला आपल्याला.
8.5.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो असं दूध चेक करून घ्या, थंड करून दूध घेतलं तर आपल्याला फायदा राहील. तर दादा आता पलीकडले पण आपल्याला म्हशी दाखवा, म्हणजे आपण हे तर बघितल्याच. बघू शकता मित्रांनो, ह्या सगळ्या अशा टॉप क्वालिटीच्या हरियाणाच्या जातीवंत मुर्रा म्हशी आहेत. आपल्याला शिंगावरून पण कळतं. आणि ही जी चमडी आहे, ही बघा चमडी, पातळ चमडीच्या म्हशी असाव्यात. तर या पातळ चमडीमुळे आपल्याला लगेच लक्षात येतं. बघू शकता हिची शिंग. साहिल दादा, ज्या म्हशी आहेत एक सरासरी टोटली 12 प्लसच्या म्हशी आहेत, 12 लिटर प्लस. सकाळ संध्याकाळचं दूध 12 प्लस आहे टोटल. आणि काय म्हशी 14 लिटरच्या आहेत. आणि किमती बघायला गेलं तर 1,20,000 ते 1,60,000 पर्यंत किमतीत तुम्ही बघू शकता. म्हशी पण हरियाणाच्या आहेत पूर्ण या.
आता आमचा
तर दादा आता ही जी म्हैस आहे आपण पाठीमागून जाऊयात. आता ह्यांच्या संगोपनाच्या म्हशी आहेत. शेतकरी मित्रांनो थोडासा तिकडं Live आपलं Live चालल्यामुळे इथं थोडीशी घाण झालेली आहे, शेण पडलंय. तर दादा आता या मशीनबद्दल सांगा टोटल, कशा कशात काय किती वेळ आहे त्याच्यात?
ह्या पण दुसऱ्या तिसऱ्याच्या वेताच्याच आहेत सगळ्या संपूर्ण.
बर, दुसऱ्या त्याच्यात.
या 10 लॉट आता 3 महिन्यापूर्वी आणलेला आम्ही. यामधल्या आता सात म्हशी, 7 ते 8 म्हशी गाभ धरलेल्या आहेत.
बरं बरं. तर यांच्या मित्रांनो संगोपनाच्या म्हशी आहेत. दादा एकदा परत एकदा हे पत्ता सांगा आणि इथला या मशीनचं फॅट काय लागतंय?
फॅट 70 कॉमन फॅट लागते.
हां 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 कॉमन फॅट 70. आणि आपण सध्या कोल्हापूर जिल्ह्यातून Live करतोय, विकासवाडी येथून.
विकासवाडी, विकासवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर. आणि आपल्यासोबत हे जे हरियाणाचे भैया आहेत ते सुद्धा जे मशीनचं हे संगोपन करतात. भैया आ जाओ जरा Live में.
हाँ बोलिए सर।
हाँ, तो अभी कैसा कैसा इनका रख रखाव कैसा रहता है?
रख रखाव 2 टाइम चारा है, 2 टाइम पानी है, 1 टाइम धुलाई करना है।
ठीक है.
हाँ,
और फैट के कितना बैठती है अभी दूध को?
फैट जो है अभी जो है 7 फैट लग रहा है हमारा।
ठीक है ठीक है.
हाँ।
जरा थोड़ा सा ये भैंस के बारे में बताओ, जो अभी हरियाणा नस्ल की भैंस है, तो अभी जो अपने अपने किसान भाई देखते हैं महाराष्ट्र के हमारे, तो कैसी चुने भैंस?
हाँ, ये देखिए आप, सींग देखो, मुर्रा सींग है।
हाँ.
हाँ, पीछे देख लीजिए आप.
अडर का पोर्शन भी बढ़िया है.
हाँ, और इसमें पूरा चमड़ी देखो, मुलायम चमड़ी.
और जो इसकी चमड़ी बोलते हैं, चमड़ी कैसी? मुलायम, एकदम पतली चमड़ी होनी चाहिए.
हाँ एकदम, हाँ एकदम पतली चमड़ी होना.
बराबर बराबर.
हाँ हाँ,
और ये जो अभी गाड़ी उतर के 2 दिन हो गए अगली वाली को, और ये इतने इसको कितना?
इसको जो है 20 दिन के ऊपर हो गया है.
हाँ, किती झाले दादा?
तुम कितना बोले, तुम कितना दिन बोले? 3 महीने बोले हमने.
3 महिना. हाँ, उसको, हाँ, इसको. तर मंडळी, ह्या 3 महिने झालेत. वो भी ये इनको कंसीव किया है ना?
हाँ.
ठीक आहे, ठीक आहे. तर मंडळी बघू शकता, अशा टोटल म्हशी आहेत.
3 महीने.
पंडित डेअरी फार्म आहे Live के लिए. नमस्कार भाई, thank you भैया. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण संपूर्ण म्हशी बघितलेल्या आहेत. थोडंसं पावसामुळे पण आणि थोड्याशा म्हशी Live, आपलं Live चालू असल्यामुळे थोडीशी घाण झालेली आहे. तर ज्यांना अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या टायटलमध्ये नंबर दिलेला आहे साहेबांचा, तर त्यांना आपण कॉल करू शकता. तर दादा, एक आता आपण Live एंड करणार आहोत, तर एकदा पत्ता आणि हे सांगा, बाकी पत्ता आणि नंबर तुमचा लाईव्हमध्ये सांगा.
पत्ता आहे विकासवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
Okay, number?
Number 9325466921.
Okay. तर मंडळी, त्यांनी नंबर सांगितला आहे. ज्यांना अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तर त्यांनी संपर्क साधू शकता. संकेत दादा म्हणतायत रेट काय आहे, तर रेट दादा 1,20,000पासून ते 1,60,000पर्यंत रेट आहे आणि याच्यात तुम्हाला दूध क्षमता 12+ ते 18 लिटरपर्यंत मिळणार आहे. सध्या 14 प्लसच्या 15 प्लसच्या म्हशी आहे टोटल. आता गाडी उतरून 2 दिवस झालेत पलीकडले आणि या म्हशींना 3 महिने झालेले आहेत. तर यांच्या घरच्या संगोपनाच्या म्हशी आहेत आणि त्या विक्रीसाठी आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क साधा. या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत राम राम.